पाठीमागचा उद्देश इतकाच आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण या महिलांवरती सरकारचं खूप लक्ष आहे.
हं. बरोबर.
आतापर्यंत आपले जे काही आंदोलन झाले, सर्व आंदोलन झाले, कुठे यश आले, कुठे अपयश आले, सर्व गोष्टी झाल्या. हे आंदोलन महिला मोर्चा फ्रंटला ठेवण्याच्या पाठीमागचा उद्देशच तो आहे
हं. हं.
की आमच्या कुठल्याही भावावरती लाठीचार्ज होऊ नये व शासन आपलं इतकंही निर्दयी नाहीये की महिलांवरती लाठीचार्ज करेल.
हं. हं.
हो.
कविताताई, महिला आंदोलनाची जी संकल्पना आहे तर ती कशी जन्माला आली आणि का असं वाटलं की आता ज्या वेळेला नेतृत्व थोडं वेगळ्या मार्गाने म्हणजे त्यांची दिशा वेगळी होत आहे, असं कसं आलं मनामध्ये महिला आंदोलनाची संकल्पना?
दादा, मी मला एक भाऊ आहे. पंचायतमध्ये काम करायचा, त्याच्यावरती चुकून एक असं गावातल्या लोकांनी कारवाई केली की तू असं करतोय तसं करतोय म्हणून थोडेसे कंप्लेंट झाले.
हं. हं.
मग तिथं असं झालं की इकडे तिकडे फिरायला लागले. माझ्या अंगामध्ये जे बहिणीचं कर्तव्य होतं ते कुठेतरी जागं झालं व माझ्या भावाला त्या संकटामधून बाहेर काढण्यासाठी मी रात्रीचा दिवस केला व मला त्याच्यामध्ये विजय आला.
हं. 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 हं.
मग आता हे पण माझेच भाऊ आहेत. हे माझे भाऊ आज अकरा महिने झालं या आस्थापनेमध्ये या आशेने लागलेत की कमीत कमी या आस्थापनेमध्ये लागल्यानंतर अकरा महिन्याच्या नंतर आपण परमनंट होऊ, शासन आपल्याला वाऱ्यावरती सोडणार नाही.
हं. हं.
जे मुलं आज कंपनीमध्ये पंचवीस तीस हजार पगार उचलत होते ते ह्या आशेने इथे जॉईन झालेत की आम्हाला गव्हर्नमेंटची जॉब भेटेल, भले दहाच हजार पेमेंट आहे पण आम्ही त्या जॉबमध्ये कायमस्वरूपी होऊ, ह्या अपेक्षेने माझे भाऊ याच्यामध्ये लागले.
हं. हं. हं.
आज रोजी शासन या माझ्या लाडक्या भावाला आज वाऱ्यावरती सोडतोय आणि याचं दुःख मला बघायचं नाही.
हं.
आज माझे भाऊ आपापल्या आस्थापनेमध्ये चांगल्या शिस्तीमध्ये लागलेले आहेत, प्रोफेशनली झालेले आहेत. आज महाराष्ट्रामध्ये एक लाख चौतीस हजार सुशिक्षित जे बेरोजगार होते त्यांच्या हाताला आज रोजगार भेटलेला आहे. पण या निर्दयी शासनाच्या काही वाक्यांनी अकरा महिन्याच्या नंतर हा रोजगार हिसकावून चाललाय.
हं.
आणि माझं एक छोटंसं कर्तव्य आहे, माझ्या सर्व बहिणी तर आहेत माझ्यासोबत, पण माझ्या डोक्यामध्ये अशी संकल्पना आणि का नाही मी माझ्या भावासाठी जे केलंय ते माझ्या महाराष्ट्रामधल्या भावासाठी मी का नाही करू शकत?
हं.
आणि संपूर्ण माझे भाऊ माझ्या बहिणी तर मला साथ द्यायला तयारच आहेत.
हं.
म्हणून छोटीशी संकल्पना माझ्या डोक्यामध्ये आहे.
हं. बरं, आता कविताताई, आता ठाणे या ठिकाणी आंदोलन होत आहे, सर्व नेतृत्व येणार आहे का? सर्व नेतृत्वांना एकत्रित कशा एक कशा पद्धतीने आणला आपण?
बिलकुल. बघा सर,
आणि
आपलं जे देह आहे, हे शरीर आहे, पंचतत्वांनी बनलेलं आहे.
हां.
आकाश, धरती, जल, वायू या पाची तत्वांनी बनलेलं आहे.
हं.
तर आपलं शरीर परिपूर्ण आहे.
हं. हं.
हं.
हे आमच्या पाच नेतृत्व आहे.
वाह! वाह!
त्याच्यापैकी एकही जरी नेतृत्व नाही आला तरी आमचं आंदोलन सक्सेस होणार नाही.
हां. भारी उदाहरण दिलं तुम्ही.
उदाहरणाचं नाहीये, हे साक्षात जे आहे ते सांगते. माझ्या मनामध्ये पाची नेतृत्वाविषयी जी भावना आहेत ना ते सांगते. सर, सोपी गोष्ट नाहीये.
छान, छान.
आपण एक दिवस जर उपाशी राहिलो तर काय आपली हाल अपेष्टा होती आपणाला माहिती आहे.
खूप छान.
आपले तुकाराम बाबा जवळपास पाच दिवस पोटाला पाणी नाही ती, अन्न नाही ती, आम्हा लेकरांसाठी उपोषण केलं.
बरोबर. बरोबर.
त्यांचं उपोषण काही व्यर्थ गेलं नाहीये. त्यांना शासनाने आश्वासन दिलं व आम्ही तुमची बैठक लावू म्हणून त्यांना सांगून त्यांचं उपोषण तोडून गेलं.
हं. हं. बरोबर.
हे शासनाची चूक आहे की त्यांनी आमच्या विश्वासाला तोडला.
हं. बरोबर.
बाबांनी परिपूर्ण प्रयत्न केला.
हं, हं.
आपले आदरणीय चाकूरकर साहेब, त्यांनी पण सत्तावीस दिवस आझाद मैदानावरती मोर्चा सॉरी आंदोलन केले.
हो. बरोबर.
आपले नागपूरला आंदोलन केले, छत्रपती संभाजीनगरला केले.
हो. हो.
सर, आज विचार करा, त्यांच्या मुलीचं लग्न आहे चाकूरकर साहेबांच्या. त्यांच्या डोक्यामध्ये त्यांच्या स्वतःच्या मुलीचं त्यांनी लक्षात आणलं नाही.
नोव्हेंबरमध्ये बरोबर.
त्यांच्या लक्षात एक आलं की माझी हे पण लेकरच आहेत.
हं. वाह! वाह!
जर मी यातून माघार घेतली तर माझे लेकरं उघड्यावरती पडतील.
बरोबर.
हा विचार चाकूरकर साहेब धरून आज सर ठाण्यामध्ये, आज मुंबईमध्ये ते फेऱ्या मारतायत. आपणाला सिटीमध्ये परिस्थिती काय असती, पोटाला खायला मिळतं की नाही, आम्ही स्वतः पाहिलंय, आपण सर्वजण पाहिले.
बरोबर.
सर, आपलं खूप नशीब आहे. आम्हा प्रशिक्षणार्थीचं खूप मोठं भाग्य आहे. आम्ही काहीतरी पुण्य केलंय की आम्हाला असे पाच नेतृत्व लाभलं.
बरोबर. आता कविताताई ठाणे येथे हां, बोला, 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 बोला.
माझ्या बोला, बोला.
नाही, तुम्ही पूर्ण करा तो विषय, मग आपण मी तुमचा पुढचा प्रश्न घेतो.
नाही, मला माझ्या बंधू प्रशिक्षणार्थींना व महिला.